वाचे हाय हरी म्हणावा, संत समागमो धरावा, तेने ब्रह्मानंद होय आगवागा, नरारी रामा गोविंदा वासुदेवा. एक बोल कोणता? राम राम हरी हरी बोला. आणि दुसरं संत समागमू, म्हणजे उपदेश दोनच, संत संगती धरा आणि नामस्मरण. त्याच्या पुढे आपण जर गेलो तर नाथ महाराजांनी बी हेच सांगितलंय, हेच माझे विनवणी जोडून आखर दोन्ही, शरण एका जनार्दनी, तुम्ही वासुदेव म्हणा अनुदिनी. अनुदिनी म्हणजे रात्रंदिवस भगवंताचं चिंतन करा, संताची संगती करा, कारण संताशिवाय प्राप्ती नाही. कोणी नाथांनी सांगावं हे काय, वेद ऐसे वेद देती ग्वाही. आणि याच्या पुढं एकेरीवर ना सांगतायत नाथ महाराज, अरे बाबा तुम्हाला किती सांगू, एका जनार्दनी संत पूर्ण करीते मनोरथ,
पूर्ण करीते मनोरथ, पूर्ण करीते मनोरथ, एका जनार्दनी पूर्ण करीते मनोरथ, पूर्ण करीते मनोरथ, पूर्ण करीते मनोरथ.
एक जनार्दनी संत, एका जनार्दनी संत,
एका जनार्दनी संत, एका जनार्दनी संत,
एका जनार्दनी
एका जनार्दनी संत, एका जनार्दनी संत,
एका जनार्दनी संत पूर्ण करते एका जनार्दनी पूर्ण करते मनोरथ,
मनोरथ, साधते
साधते
एका जनार्दनी संत पूर्ण करती मनोरथ, एका जनार्दनी संत पूर्ण करती मनोरथ, तेणे साधते साधन, तेणे साधते साधन, तेणे साधते साधन.
एका पूर्ण. बघ, नाथाने एवढा उपदेश केला, संत संगती करा, नामस्मरण करा. आता आलो तुकाराम महाराजाजवळ. तुकाराम महाराजाच्या अगोदर ज्ञानेश्वरीचा आधार घेऊन बोलू आपण. ज्ञानदेवानी नामस्मरण करा हे सांगितलंय. कीर्तनाचे नि नटनाचे नाशेले व्यवसाय प्रायचित्ताचे, जे नामाचे नाही पापाचे ऐसे केले. म्हणजे नामस्मरण करा ग्रंथातून सुद्धा आले. तुकाराम महाराजाचा जर सगळा गाथा पाहिला तुम्ही, माझ्या समजुतीप्रमाणे पन्नास टक्के अभंग शरणागतीवरच आहे, ते बी संताच्या. तुका म्हणे आता उदार तो होई मज ठेवी पायी संताची, मागणे ते आता एक आहे, देशील तरी पाहे या संताची निरवी हेची मज देई, आणि तुझे काही न मागिती, दुसरं काही मागणार नाही. तुका म्हणे आता देई संत संग तुझे नामे रंग भरो मना, मागणे ते एक हेची आहे आता, नाममुखी संत संग देई. किती प्रमाणे सांग, सगळं संत. आणि एकी ठिकाणी तर देवाला विनंतीच करतायत, संत संग ते देई जन्म सेवा, संत संग ते देई जन्म सेवा, संत संग ते जन्म सेवा, तेने तो विसर न पडावा, तेने तो विसर न पडावा, हाचे भाव माझी जीवा, हाचे भाव, हाचे भाव माझी जीवा, हाचे भाव पुरवी देवा मनोरथा, पुरवी देवा मनोरथा, पुरवी देवा. संत संगती देये चरण सेवा, संत संगती देये चरण सेवा. जेणे तुझा विसर न पडावा, विसर पडावा.